हे बघा, सेम दिसतंय पनीर sixty five chicken sixty five सारखं. आणि खाताना बघा कसं लागते, खूप छान चव आहे याची. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हाय, हॅलो, नमस्ते. संध्याकाळच्या आता सात वाजत आलेत बघा. आणि आज माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत स्वागत आहे. आणि आज चाललाय बघा बेत स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये भात आणि वरण्याची आमटी बनवणार आहे मी. आणि एक वेगळा मेनू म्हणजे पनीर सिक्स्टी फाईव्ह पाहिजे झाले घरातल्यांना. पनीर घेतले बघा अर्धा किलो मी, आपल्या प्लॅन्टमध्ये बनते हे पनीर. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय घेतले मी. आलं, लसणाच्या जवळजवळ दोन तीन गड्डे घेतले छोटे छोटे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची घेतली मी. आणि इकडं हा राजश्रीचा चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला आहे बघा, हा वापरणार आहे मी पनीर सिक्स्टी फाईव्हसाठी. आणि इकडं आहे बघा ही कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवर घेतले, जेवढं पाहिजे तेवढंच वापरणार आहे मी त्याच्यात. चवीनुसार मीठ आणि दही, दही थोडं घालायचं आहे दोन चमचं. हे सगळं मॅरिनेशन करून ठेवायचं अर्धा तास पनीर सिक्स्टी फाईव्हसाठी आणि नंतर मग ते तळायचं. त्याच्यासाठी मी अर्धा किलो पनीर, पाचशे ग्रॅम पनीर घेतले, त्याच्या त्याच्यासाठी हा हे सगळं साहित्य आहे. बघा आजची रेसिपी माझी कशी आहे. आणि भात आणि फक्त आमटी बनवायची, भाकरी चपाती कुणाला नको झाली. लसूण जरा चेचून घेणार आहे मी थोडासा, त्याच्यातच आल्याचा एक एवढा तुकडा आहे, तो पण थोडासा चेचून घेणार. हे बघा मिक्सरला घेतले सगळं बारीक करून मी, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं सगळं बारीक करून घेतलं. आणि हा कढीपत्ता आहे इकडे सोलून घालायचा कढीपत्ता सगळा, हे तुकडं करून घेऊया आपण.
छोटे छोटे तुकडं करून घ्यायचे, कारण तळताना क्रंच व्यवस्थित येते. मग कट झाले नाहीत माझ्याकडं व्यवस्थित. असं सगळ्या पनीरचं असं तुकडं करून घ्यायचं छोटे छोटे. हे बघा, सगळे पनीरचे तुकडे असे बनवून झाले. आता ह्याच्यात सगळा मसाला आपण घालून घेणार आहे. ह्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर सगळं घालायचं. कढीपत्ता जरासा असा चुरडून घालायचा. म मसाल्यासंग बारीक केला तर व्यवस्थित लागत नाही. मग मग असं करायचं, चुरडायचा हाताने घालायचा. कॉर्नफ्लॉवर, दही दोन चमचे घालायचं दही. आपण चिकन सिक्स्टी फाईव्हमध्ये अंड्याचा वापर करतोय ह्याच्यासाठी, बाइंडिंगसाठी. ह्याच्यात आपण म्हणून दही वापरायचं आहे, ऑप्शनल आहे ते. आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात लास्टला चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला आहे तो वापर वापरायचा आहे, तो मी वापरते ह्याच्यात. आणि ऑलरेडी माझी एक व्हिडिओ अपलोड आहे पनीर सिक्स्टी फाईव्हचा, माझ्या ह्याला आहे बघा, व्हिडिओमध्ये आहे, प्लेलिस्टला आहे माझ्या. दही जरासं कमी पडले, दही आणि जरा घालायचं. एक शंभर ग्रॅमचा एक कप लागला दहीचा. सगळ्यात लास्टला चिकन सिक्स्टी फाईव्ह मसाला कट करून ठेवला आहे. दोन पाऊच आहेत, मी कितीला आहे एक पाऊच हा असेल काहीतरी एक वीस रुपयाला काहीतरी असेल हा पाऊच. ही दोन पाऊच मी घालून घेणार आहे याच्यात. आणि रॉकीचं चाललंय तिकडं, आता इकडं माझं चाललंय बोलायचं, तिकडं रॉकीचं चाललंय भुंकायचं. लास्टला तुम्हाला मी दाखवते कलर कसा येतोय.
बघा असा कलर येतोय. तर तुम्हाला कसा दिसतोय कॅमेऱ्यानं, पण छान आहे कलर, रेड आहे पूर्ण. असं कलर दिसतोय ह्या मिश्रणाला सगळ्या. आणि ही नंतर मॅरिनेशन करून आपण मुरवत ठेवायला पाहिजे थोडा वेळ, एक पंधरा वीस मिनिटं मी ठेवणार आहे मुरवत. आता आमटी बनवायची आहे बघा. ही सोलून ठेवले बिया, वरण्याच्या बिया, आमच्याकडे वरणा म्हणतात त्याला, काही काही ठिकाणी पावटा म्हणतात, माझ्या माहेरी पावटा म्हणतात आणि आमच्या इकडे तांदूळीकडं वरणा म्हणतात त्याला. बघा वरण्याची आमटी हे बघा, थोडंसं तेल टाकायचं, वरण्याचं बी त्याच्यात टाकायचं सोलून घेतलेलं सगळं. आणि नंतर मी पाणी उकळून आमटीला वापरते, टेस्ट खूप छान येते. चटणी मीठ घालून रगडून घेते. थोडीशी चटणी, लाल तिखट आणि मीठ. आणि नंतर आम्ही आमच्याकडं आमच्या भागात शेंगदाण्याचा वापर करतात, शेंगदाण्याचा कुटाचा आमटीसाठी. बघा आमटी इकडं बनवत टाकलं, भात आणि आमटीचा आहे स्वयंपाकात आज. आणि चिकन सिक्स्टी फाईव्ह पाहिजे झाले सगळ्यांना, त्यामुळे ती मॅरिनेशन करून ही बघा इकडे ठेवले, ही मॅरिनेशन करून मुरवत एक पंधरा वीस मिनटं झाले की ती टेस्ट मुरल्यानंतर खूप छान येते आणि क्रंच पण छान येतो याचा, म्हणून मी मुरवत ठेवले. बघत राहा माझा पुढं ब्लॉग, दाखवेनच तुम्हाला पुढं. चिकन सिक्स्टी सिक्स्टी फाईव्हपेक्षा छान बनते पनीर सिक्स्टी फाईव्ह, बघत राहा. हे बघा कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट आमटीसाठी वापरणार आहे मी. आमच्या इकडे रोजच्या आमटीत शेंगदाण्याच्या कुटाचा वापर भरपूर होतो. खोबरं वगैरे काही आमच्याकडे जास्त वापरत नाही कोण रोजच्या रेग्युलरच्या आमटीला. आणि ही वरण्याची आमटी थोडीशी पातळ असली तरच छान टेस्ट येते, म्हणून जराशी पातळ बनवायची. आता देशी वरण असतं ह्या दिवसात थंडीत.
आमटी पण आता शिजायला लागल्या. आणि सिक्स्टी पनीर सिक्स्टी फाईव्हचं पण मुरवत ठेवले, ती पण आता मॅरिनेशन मुरवत आले. थोड्या वेळानं आता पनीर सिक्स्टी फाईव्ह तळून घ्यायचं. हा बघा भरपूर सारा त्याच्याबरोबर कोबीज घेतला आहे कट करून आणि हा मी आता धुवून ठेवणार आहे. नंतर मग आपल्याला खायला येतं, कारण याचा वास असतो, त्याचा वास जरासा कमी झाला पाहिजे म्हणून धुवून ठेवायचा स्वच्छ, म्हणजे थोड्या वेळानं आपल्याला खायला येते. हा हा बघा कोबीज धुवून स्वच्छ घेतला आहे आता मी. जरा पाणी ड्रेन होऊ दे थोडा वेळ. हे बघा पनीर सिक्स्टी फाईव्ह तळायचं चालू केलं आहे मी आता. आणि हा बनवून एक घाणा तयार आहे. एक घाणा बघा एक तळून एक तयार आहे, दाखवते तुम्हाला. याच्याबरोबर कांदा, हे बघा कोबीज आणि सॉस घेतलाय खायला. इकडं खायला चालू केलं इकडं खाली सगळ्यांनी. माझं आपलं चाललंय पनीरची भजी तळायचं. या सगळेजण खायला. एक एक सगळं टाकून तळून घ्यायला पाहिजे आणि गॅसची फ्लेम पण एकदम स्लो पाहिजे, तर ती छान बनतात बघा. जरा पहिल्यांदा हाय फ्लेमवर तळल्यावर जरासं मिसक झालेलं, म्हणून मी जरा गॅस कमी केला आता. पनीर सिक्स्टी फाईव्हला इकडं आपल्या गावाकडच्या भाषेत पनीरची भजीच म्हटलं पाहिजे. असा गॅस वाढवूया. करून बघा एकदा सगळ्यांनी, खूप छान आणि टेस्टी लागतात. हे बघा कसा कलर आलाय बघा, सेम टू सेम नॉनव्हेजसारखं दिसतंय दिसण्या दिसायला. व्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेजच्या बदल्यात छान आहे पनीर सिक्स्टी फाईव्ह. ही लास्टचं पनीर तळायचं चालू आहे माझ्यासाठी, आणि मग खायचं आता. तर एक मेंबर आमचा घरातला फॅमिली मेंबर कमी आहे पनीर सिक्स्टी फाईव्ह खायला. मुलगा माझा ट्रिपला गेला आहे महाबळेश्वरला, यश, त्यामुळे तो आज कमी आहे त्याचा. मिस केलं आहे त्याला पनीर सिक्स्टी फाईव्ह खाताना, त्याला तर खूप आवडतं.